हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त आहे बघा. एक आठ दिवस ऋषिकेशमध्ये राहायला आलेली आहे. म्हणजे आम्ही पूर्ण फॅमिली सगळेच आलेलो आहोत. खूप बरं वाटते. म्हणजे काय असते, आपण नेहमीचं आपलं सगळं कामकाज असेल, टेन्शन असेल, हे सगळं विसरून का नाही छानपैकी जरासं स्पिरिच्युअल म्हणालात तरी चालेल. गंगा किनारीच आहे, समोरची माझे आता गंगा वाहत आहे, मागे मंदिर आहे. दयानंद आश्रमातच आम्ही राहायला आलो आहे. सगळे मुलगा, सून, नात सगळेच आलेलो आहोत. खूप मन प्रसन्न होते. म्हणून मला आज एक महत्त्वाचं आपल्या सर्वांना सांगायचं आहे. आपण सर्वांनी का नाही ॲटलिस्ट वर्षात एक सात आठ दिवस, एक चार पाच दिवस तरी आपलं नेहमीचं सगळं रुटीन सोडून कुठेही निसर्गाच्या सानिध्यात जावा, देवाचे सानिध्यात जावा, कुठेही चालते. इथे निसर्ग आहे, सगळं आहे आणि निसर्ग म्हणजे देव आहे की हो. हां, त्यामुळे हे निसर्गाचे सानिध्यात का नाही हे खूप बरं वाटते. आणि बरं वाटण्यापेक्षा मी का प्रत्येकाला आपण असं राहावं म्हणते, म्हणजे आपलं नेहमीच अहो life म्हटलं की नेहमीचे टेन्शन असतात, प्रत्येकाला कामाचं टेन्शन असेल, दगदग किंवा तीच माणसं, ती लोक, घरातही कामाला येणारी ती, तो तोपणा असतो का नाही, तो सगळा नाहीसा होतो. इथे सगळं वेगळं, हां, निसर्ग वेगळा, माणसं वेगळी, सगळं वेगळं आहे. त्यामुळे खूप छान वाटते. हे सगळं बघताना का नाही मला वाटलं आपण शेअर करावं हे सगळं, म्हणजे आपल्यालाही जरासं जाणवेल. हवं ते बघा तुम्ही, एकदम तुम्हाला जास्त दिवस जाता येत नाही ना, एक दोन चार दिवस जावा कुठे. हां, आपले नेहमीचं वातावरण, नेहमीचे लोक सोडून निसर्ग खूप छान. निसर्गात गेला तर का म्हणजे निसर्गात का नाही आपल्याला खूप असं मनाला शांती मिळतीये. आणि ह्या शांतीमुळे काय होते, आपलं मन खूप प्रसन्न होते, फ्रेश वाटते.
म्हणून मला वाटते प्रत्येकानं हे करून बघायला पाहिजे. आफ्टर ऑल साधना म्हणजे काय आहे हो? साधना म्हणजे हीच आहे, आपले मनाला आपण कसं कंट्रोल करायचं हे आपण शिकून घेतलं का नाही, ती साधना आहे. आणि अशा ठिकाणी किंवा निसर्गात आपण एकरूप झालो का नाही, आपल्याला खूप स्वतःचे मनावर कंट्रोल करायला यायला लागते. मनावर कंट्रोल आला का नाही, कुठलाही आपण आपल्याला हवं तसं करू शकतो. साधं एक्झाम्पल, आपल्याला रोज वाटते आपण लवकर उठावं, सहाला उठावं, पण होते का हो? एका दिवस उठाल, मग म्हणा नको बाबा आज काही मला झालं नाही, हां उद्यापासून रोज उठतो. हे नेहमीच असं होत असते. त्यामुळे निसर्गानं आपल्याला शिकवलेलं आपले मनावरचं कंट्रोल आणणं, अशा ठिकाणी तुम्ही आलात की आपोआप तुम्हाला येते. एक दिवस, दोन दिवस, चार दिवस उठा, पाचव्या दिवशी आपोआप तुम्हाला जाग येते आणि लगेच तुम्ही जे तुमचं काम करता तर काम करायला लागता. त्यामुळे हे बाहेर आपण फिरायला जातो हे काही अगदी काही मोठं हे म्हण तुम्ही लांब जावा असं म्हणत नाही हवं ते. तुमच्या आजूबाजूलाही कुठेही असेल, नदी किनारे असतील किंवा फॉरेस्ट एरिया असेल, कुठे व्यवस्थित राहायची सु सुविधा आहे तर बघा. आणि सेफ्टी बघा, सेफ्टी पण खूप महत्त्वाची आहे. आता आम्ही इथे आश्रमात आलो की कसं इथे जेवण खाण तर सगळं ते ते वेळेला व्यवस्थित असते, कशाची काही कमतरता न नसते. आणि आपल्याला ध्यान म्हणा, मेडिटेशन म्हणा, हे सगळं करायला स्वतःला खूप वेळ मिळतो. आपल्याला आपलं सगळं आंघोळ तर हे आपलं नेहमीचं रुटीन आवरलं का नाही, बाकी आपल्याला काही काम नसते. त्यामुळे तुम्ही मग स्पिरिच्युअलिटी म्हणजे आफ्टर ऑल स्पिरिच्युअलिटी म्हणजे काय, controlling your own self is the spirituality, nothing else. हां, हे आपण इथे करू शकतो. आणि ह्याच्यामुळे आपल्याला काय होते, खूप स्वास्थ्य मिळते. आणि एस्पेशली आपण परत आठ दिवसांना गेलो का नाही, जे काही आपण काम करतो त्याला आपण एकदम फिट अँड फाईन होतो. एकदम आपल्याला मनाला you will be feeling that you are what re-energized. You have got the energy a lot. तुमच्या अंगातला थकवा हे सगळं निघून जाते आणि हे सगळं निघून गेल्यावर तुम्ही एकदम एनर्जेटिक बनता. आणि असं प्रसन्न वातावरणात आल्यामुळे का नाही मन पण आपलं खूप प्रसन्न होते, आपली निगेटिव्हिटी नाहीशी होते. आणि ही एकदा निगेटिव्हिटी नाहीशी झाली का नाही ती परत आपण घ्यायची नाही जवळ. आता हे कसं करायचं, फोकस कसं करायचं? तुम्ही म्हणाल, काही लोक म्हणतात आम्हाला कुठे गेलो तरी तसं सगळं आठवते हो. फोकस करायला खूप सोपं आहे शिकणं. आता इमॅजिन करा तुमच्या समोर स्क्रीन आहे. Just imagine you are having a screen right in front of you and you are just watching the screen. तिथे तुम्ही इमॅजिन करा you see number hundred. Choose the colour of your choice. ते फक्त नंबरवरच तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, फक्त फोकस नंबरवर करा आणि कम बॅकवर्ड. हंड्रेड झाला, नाईन्टी नाईन, बघत जावा तुमच्या आवडीचा कलर, एकच कलर ठेवायचा मात्र. Ninety eight, ninety seven, ninety six, ninety five, ninety four, ninety three असं तुम्ही मागे येत जावा till one. See, do this for three four days. एक चार पाच दिवस करून बघा तुम्ही. उलटा सुलटा दोन्ही करा, वन टू हंड्रेड जावा आणि हंड्रेड टू वन बॅक या. फोकस तुम्हाला आपोआप निर्माण होतो. आणि ह्याच्यामुळे काय होते, तुमचं कॉन्सन्ट्रेशन छान होते. आणि अशा ठिकाणी तुम्ही आलात का नाही, नंतर काय करा, तुम्ही निवांत बसा, काही विचार नाही, काही नाही आहे. आपल्याला विशेष काही कामाची अशा ठिकाणी नसते का, म्हणजे you are free there. त्यामुळे मेडिटेशन करा. देवळ असलं की देवळासमोर जाऊन बसा, देवासमोर हां निवांत शांत बसायचं, बाकी काहीही विचार करायचं नाही. Learn to focus yourself. And once you do this, when you go back home, बघा तुम्ही, you can concentrate well then. खूप छान तुम्ही कॉन्सन्ट्रेट करू शकता, कामावर फोकस करू शकता. विद्यार्थी असाल तर तुमच्या अभ्यासावर फोकस होऊ शकते छान. तुमचं कुठलंही काम तुम्ही करता, तर गृहिणी असलात की तुमच्या गृहिणी, तुमच्या घरातल्या कामावर तुम्ही फोकस करू शकता. हे सगळे बेनिफिट्स आहेत, खूप बेनिफिट्स आहेत. त्यामुळे प्रत्येकांना मला वाटते वर्षात ॲटलिस्ट आठ दिवस तरी we should go near the nature because we are kids of nature. आपण निसर्गाचे जवळ जायचं आणि छानपैकी निसर्गात एक व्हायचं. बघा तरी प्रयत्न करून आणि मला कॉमेंट करा. Have a good day.